घंटागाडीतील गाणी ऐकू येईनात, घराघरांमधला कचरा जाईना. अडीचशे टन कचरा, गाडीवाला नहीं आया, घर से कचरा कैसे निकाल. महापालिकेच्या घंटागाडीवरील सुमारे चारशे पन्नास कामगारांनी तीन महिन्यांच्या थकीत वेतनासाठी बुधवारी संप पुकारला. कचरा संकलनासाठी निघालेल्या दोनशे गाड्या सकाळी जागेवर थांबल्या. या संपामुळे घराघरांमध्ये सुमारे अडीचशे टन कचरा साचून राहिला आहे आणि काही लोक रस्त्यावर कचरा टाकून मोकळे झाले. शहराचे कचरापूर झाले. महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे दोनशे दहा घंटागाड्या आहेत. या घंटागाड्यांच्या माध्यमातून अलीकडच्या काळात अनियमितपणे कचरा संकलन केले जाते. या गाड्यांवर चालक आणि बिगारी पुरविण्याचा मक्ता नाशिकच्या वॉटरग्रेस प्रॉडक्ट कंपनीला दिला आहे. या कंपनीने तीन महिन्यांचे वेतन, भविष्य निर्वाह निधीची रक्कम थकीत ठेवल्याचा कामगारांचा आरोप आहे. थकीत वेतनासाठी पाठपुरावा करणाऱ्या कामगारांनी बुधवारी संपावर जाण्याचा निर्णय घेतला. आठ झोनमधील कामकाज अचानक थांबले. कहर म्हणजे पालिकेच्या प्रमुख अधिकाऱ्यांना दुपारपर्यंत या आंदोलनाची कल्पनाच नव्हती.
ते पेमेंट झाली नाही. आठ नंबर झोनमधनं बोलतो मी. आमचे सर्व घंटागाडी कर्मचारी दोन दोन तीन तीन महिने झाले पगार नाही. अजून आम्ही आज गाड्या बंद ठेवलेल्या आहे आणि जोपर्यंत आमची पगार होत नाही तोपर्यंत आम्ही गाड्या चालू करणार नाही. आणि आठ महिने झाले आमचं पी एफ नाही, एस I नाही, तरी पण आम्ही काम करत होतो. पण आता आम्हाला कामाची गरज होती म्हणून आम्ही केली. आम्हाला आता पगारच झाली नाही, तीन महिने झालं. आम्ही विचारलो तर आज होईल उद्या होईल म्हणूनच टाळवाटाळवी चालू आहे. तर आमचे लवकर पगार मिळावे ही एवढीच विनंती करतो.